नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला वाटपाचा वगैरे वापर न करता मस्त अशी चिंचगूळ घालून मसूरची आमटी दाखवणार आहे. खूप टेस्टी लागते ही आमटी. तर आता आपली आमटी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी मसूर घेतलेले आहेत. मसूर जे आहेत ते मी कुकरला आधी उकडवून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मसूर आपण जेव्हा उकडायला घालतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर हे सर्व घालून घ्यायचं आहे. आपण ही वेगळ्या पद्धतीने आमटी बनवणार आहोत आणि खरंच खूप टेस्टी लागते. म्हणजे तुम्हाला भाजीची वगैरे कशाची गरज लागणार नाही, इतकी छान लागते ही आपली आमटी. तर आता मसूर जे आहेत ते आपले चांगले मऊ झालेले आहेत. तर आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपली आमटी कशी बनवायची आहे ते बघूयात. तर आपली आमटी बनवायला इथे वाटप वगैरे काहीही वापरायची गरज नाही आहे. तर आता आमटीसाठी मी इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सात आठ पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि ठेचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे कढई तापत ठेवले, तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर हिंग घालून घेऊयात. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि लसूणच्या सात आठ पाकळ्या ज्या आहेत त्या मी चांगल्या ठेचून घेतल्यात. तर मस्त असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला लसूण परतायचे आहे. तिचा खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या आमटीला. तर आपल्या लसूणचा कलर बघा मस्त असा तांबूस झालेला आहे. तर आता मसाला घालून घेऊयात. मसाला घालताना गॅस स्लो ठेवायचा. तर इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. तिखट लगेच मिक्स करून आपले मसूर घालून घ्यायचे आहेत. तर इथे मसूर घालून घेतलेले आहेत. आपण हळद वगैरे आधीच वापरलेली आहे, धना जिरा पावडर वगैरे, त्यामुळे ते काही वापरायची गरज नाही आहे. तर इथे चांगली मस्त अशी आपली आमटी जी आहे ते मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे पाव चमचा इतका वरून गरम मसाला घातलेला आहे. वरून घालायचा, खूप छान चव येते. तर आता आपली जी आमटी आहे तिला बघा उकळी आलेली आहे. तुम्हाला जशी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर इथे चिंच घालून घेतलेले आहे. त्याच्यानंतर गूळ घातलेला आहे. आपल्या आमटीमध्ये जे काही मेन असेल ना ते म्हणजे चिंच गूळच आहे. खूप छान अशी चव येते त्याने आपल्या आमटीला. तर आता चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला चांगले उकळी काढायची आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. आपली आमटी तयार आहे इथे. तर आता मी इथे प्लेटमध्ये सुद्धा काढून घेतले. खूप टेस्टी लागते चिंचगूळ घालून आपली मसूरची आमटी. आपले मसूर जे आहे ते छान असे मऊ शिजवून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. तर मस्त अशी म्हणजे तुम्हाला त्याच्यावर भाजीचीसुद्धा गरज लागणार नाही, इतकी टेस्टी लागते. तुम्ही पावासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत ही आमटी खाऊ शकता. आणि मेन म्हणजे त्या आमटीमध्ये चिंच गूळ हे आठवणीने घालायचं, कारण तिचा जो फ्लेवर येतो ना आपल्या आमटीला खूप छान लागतो.
आणि मस्त अशी चविष्ट आपली आमटी तयार होते. तर तुम्हाला आजची ही झटपट अशी आपली मसूरची आमटी चिंचगूळ घालून केलेली कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.